अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर मला आठवलेलं आहे की मी माझे जीन्स आणि काही कपडे विसरलो आहे घरी. I swear to God, जर माझ्या पप्पांनी हा व्लॉग बघितला ना, बाय मिस्टेकली पण माझे बूच मारतील. ह्याला पण घेऊन आलात. हा असा फर्स्ट टाइम बाहेर आला असेल ना. आता अजून एक शॉर्ट झालाय. काकाने माऊला सोडले आणि माऊ झाले गायब. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज चाललेलो आहे गावी आणि आम्ही मम्मी आणि मीच आहे. सिद्धेश सकाळीच गेले आहे बाईकने, पप्पा पण अगोदर गेलेत. आमचा सप्ताह आहे म्हणून आम्ही गावी चाललो आहे. आणि हे गाडीमध्ये एवढं सामान आहे की एक्स्ट्रा माणूस आता कोण बसू शकत नाही. तर आता सध्या मी वाशीला थांबलो आहे, कारण की अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर मला आठवलेलं आहे की मी माझे जीन्स आणि काही कपडे विसरलो आहे घरी. तर आता वाशीला बघतो, सध्या इन ऑर्बिटला आहे मी. मम्मी तर येत नाही खाली, येते मी, चल लगेच जाऊन येऊ.
नाही नाही, मला नाही यायचं.
गाडी आता चालूच ठेवू का मग? बघतो मी लगेच घेऊन येतो. सध्या मी चाललो आहे आता इन ऑर्बिट मॉलमध्ये. बघतो जर काय मला एकदम पटकन भेटलं तर ठीक, नाहीतर माझे वांदे होणार आहेत खूप जास्त गावी, खरं सांगू तर. बट ठीक आहे, बघू आपण प्रयत्न करू, भेटला तर ठीक आहे, नाहीतर बघू. आता हे सध्या मी आहे ते इन ऑर्बिटच्या बाहेर. नाही भेटला तर मला असंच जावं लागेल घरी, माझ्याकडे काय ऑप्शन नाही दुसरं. पण सध्या बघतो. तर सध्या शॉर्ट असं झालं आहे आता इथे की मला हवं होतं पॅन्टालून्स, पण ते इथे नाही आहे. तर आता मला नाही इलाजाने इकडे ट्रेंड्समध्ये, ट्रेंड्समध्ये ठीक आहे, पण मॅक्समध्ये जावं लागेल, नाही तर इकडे मॅक्स आहे आणि मला जे बिलकुल मॅक्समध्ये जायची इच्छा नाही जरा, पण मॅक्स तिकडे समोर आहे, त्या साईडला मॅक्स आहे, पण आपण तिकडे नाही जाणार आहोत. अं, इथे बहुतेक खाली ट्रेंड्स आहे, ट्रेंड इथे खाली आणि इथे वेस्ट साईड आहे. तर बघतो कुठे का ऑफर इफर असतील चांगल्या तर तिथे मी घेईल. मला आता माहिती नाही ते आतमध्ये ट्रायपॉड अलाउड करतील नाही करेल, बट ठीक आहे, मी ट्राय करतो. वेस्ट साईडमधून का आवडला तर ठीक, नाही तर it's okay. Black कलरची डेनिम हवी होती मला, पण ती इथे नाही आहे. एक सध्या मला हे टी शर्ट आवडलं आहे, चांगलं वाटतं आहे, बघतो जर आवडलं तर घेईल. आता आता सध्या न इलाजाने आता ट्रेंड्समध्ये जावं लागेल मला खाली, नाहीतर मॅक्समध्ये बघू. मला फक्त ॲक्च्युली डेनिम घ्यायची ब्लॅक कलरची, बस. सध्या मी ट्राय करतो. I swear to God, जर माझ्या पप्पांनी हा व्लॉग बघितला ना, बाय मिस्टेकली पण माझे बूच मारतील.
एवढं काय चांगलं नाही वाटत आहे, चांगलं वाटतं ॲक्च्युली, बट एक साईज छोटी हवी याच्यापेक्षा. ही थोडंसं मोठं आहे, एक साईज छोटी घेऊन येतो मी, बघतो फिटिंग जरा प्रॉपर होईल. त्यानंतर एक साईज छोटी पाहिजे. हे मोठं आहे, हे एम आहे, मला एस लागेल बहुतेक. एक प्रॉब्लेम होतो, जर एम घेतलं थोडा लूज होतो केव्हा केव्हा, एस घेतलं तर जास्त फिट्ट होतं. सो बघू आपण, एस घेऊन येतो मी अगोदर इकडून. फिटिंग आवडलं तर आहे मला, ते चांगलं पण वाटतं आहे, बट आता फिटिंग व्यवस्थित असेल तरच मी घेईल, नाही तर नाही. ट्राय करून झालं आहे, पण थोडं ते जास्त फिट्ट होत होतं मला. आता मी सध्या ट्रेंड्समध्ये चाललो आहे, इकडे पण सेल आहे, बघू. इथे डॅनिम भेटली मला तर ठीक आहे ब्लॅक कलरची, नाहीतर मग आहे तृप्तीला उद्या घेऊन या सांगेल मी. तृप्ती सध्या आमच्याबरोबर नाही आहे, बघू पहिले. इथे मेन्सचं सेक्शन नाही इथे आहे ना, मला वाटलं इथे मेन्सचं सेक्शनच नाही आहे, नुसतं वुमनच आहे. बट ठीक आहे, खूप छोटासा आहे वाटतं इकडे. हाय हाय हाय. सध्या मी आलो आहे ट्रेंड्समध्ये. त्यांचं मेन्सचं सेक्शन मला भेटत नव्हता, कसा तरी भेटलं आहे. इकडे हे दोन तीन टी शर्ट्स मी ट्राय केल्यानंतर हे घेतोय मी, ह्या दोन ट्रॅक पॅन्ट घेतोय बस. येस, फायनली मी कपडे घेऊन बाहेर आलो आहे. आणि ॲक्च्युली म पेमेंटसाठी काय माहिती नाही त्यांच्याकडे काय एवढा इश्यू झाला होता, पण पेमेंट होतच नव्हती. त्यांचा नेटवर्क सर्वर सर्व काय डाऊन होतं, त्याच्यामुळे माझी एकाची पेमेंट करायला तिघं तिघं चौघं चौघं त्यांना त्यांचा स्टाफ पूर्ण मिळून पेमेंट करत होते. बट ठीक आहे, नशीब मी कपडे घेतलेत. शॉपिंग मला वाटतं मी हार्डली दहा पंधरा मिनटात केली असेल, पण त्यांचं बिल करायला मला अर्धा तास लागला आहे आणि मजबूत टाईम वाया गेला आहे. माझी मम्मी गाडीत बसले बिचारी आणि जाम शिव्या घालणार आहे आता मला. बघा तुम्ही रिॲक्शन तिची बघा आता, कारण की मला एक तर नेटवर्क इश्यू होता तिकडे मोबाईलचा, त्यामुळे फोन पण लागत नव्हता. सो let's see, mummy आता जाम शिव्या घालणार आहे मला असं वाटतंय. फटाफट फटाफट आपण. अरे भाई त्यांचा पेमेंटचा इश्यू तिकडे, काय बोलणार, जाम इश्यू झाला पेमेंटचा. मस्तपैकी डिझेलची काशी झालेली आहे.
जर पप्पाने हा व्लॉग बघितला नाही एवढ्या शिव्या घालतील जबरदस्त.
तसंच पाहिजे तुला, शिव्याच पाहिजे.
सध्या निघू आपण इथे आता, कारण की उशीर झालाय. निघू, एक तास झाला पण आम्ही हार्डली पंधरा वीस मिनिट, अर्धा तास झाला असेल.
एक तास झाला बसवले तुम्हाला. अर्धा तर पावणा तास झालाय.
हां ठीक आहे ठीक आहे, चला गाईस आपण निघू आता इथून सध्या.
घड्याळ लावायला पाहिजे होतं.
जाऊ. तर आता आम्ही सध्या इथे मध्येच थांबलो आहे काहीतरी खाण्यासाठी. पळस्पे फाट्याच्या पुढे, खार पाट्याच्या पुढे थांबलो आहे इथे ह्या हॉटेलमध्ये. श्री स्वामी. आमची काकी येते, काकी संकेत हे लोक येत आहेत, त्यासाठी आम्ही इथे थांबलो आहे. ह्या हॉटेलचं एक तुम्हाला दाखवतो मी. इथे आतमध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या मस्त अशा देवाच्या मूर्त्या ठेवल्यात. हा मी एक दाखवतो इकडे. या हॉटेलमध्ये एकदम देवाच्या ना मूर्त्या ठेवल्यात खूप चांगल्या, तू बघून पागल होणार. ये तू ये, ते लोक येतील. अगं अजून लय भारी फुलं आहेत, तुला दाखवतो ये, भरपूर फुलं आहेत इथे. असं खूप मूर्ती वगैरे बहुतेक इथे बनवतात हे लोक, मला असं वाटतं. लास्ट टाइम मी आलो होतो तेव्हा मी बघितल्या होत्या इथे मूर्त्या वगैरे आहेत भरपूर. आणि यांचं साऊथ इंडियन फूड एकदम चांगलं असतं, म्हणजे चांगली टेस्ट येणार तुम्हाला साऊथ इंडियन जर तुम्ही खात असाल तर. हे गणपती, गणपतीची मूर्ती, अजून भरपूर काय काय इथे. इकडे यांची ते गौशाला वगैरे सुद्धा आहे यांची. आणि इथे म्हणजे येऊन खरंच भारी वाटेल तुम्हाला हॉटेलमध्ये, वाईबच वेगळी आहे ती. ह्या सर्व मूर्त्या वगैरे, नरसिंहाची मूर्ती. बोल ना. आता आम्ही सध्या काकींसाठी थांबलोय, तिथे आल्यावरती काहीतरी खाऊत आणि परत प्रवासाला सुरुवात करू. जाम ऊन आहे, थंडी आहे, तरी पण एवढं कडक ऊन पडलंय. हे मोबाईल पकड. तुमची वाट बघता बघता हे लोक आलेत, तेव्हा तिकडे आहेत. हे लोकांची पण गाडी पूर्ण भरले भाई, नुसती सामानाने. हे बघा यांची सुद्धा गाडी. काय काका ह्याला पण घेऊन आलात?
हा.
हा असा फर्स्ट टाइम बाहेर आला असेल ना?
नाही, दोनदा पुण्याला नेला होता, बारीक होतो. आता घाबरतोय बाहेर,
थोड़ा सा डर लगता है।
घाबरतोय बाहेर.
<laughs> काय काकी लय जास्त तुम्ही गाडी भरून आणला तो.
घेतलं घेतोय. मावला खायला मावला.
<laughs> काय बोलतो भाई? यांची पण गाडी दिसत नसेल, पूर्ण सामानाने पूर्ण पॅक झाले. आता जाऊन काहीतरी खाऊत थोडं इथे आणि इथून परत आपण निघू आता गावी, पुढचा प्रवास करू. आता अजून एक शॉर्ट झालाय. <laughs> काकाने माऊला सोडले आणि माऊ झाले गायब. घाबरले ते बिचारी. ह्याच्या खाली आहे
ते खाली गेली
गरमी घ्यायसाठी. बघू खाली आहेत. हा तेव्हा समोरच आहे असं वाटतंय.
आहे.
लाईट लावा, लाईट लाईट लाव ना, फ्लॅश लाईट लाव.
ये खाली.
गायबच झाले. <laughs> तुम्ही सोडायला पाहिजे तिला.
त्याला मग इकडे वाजायची नाही का? केवढं गरम आहे, घाण केवढी आहे खाली.
पकडा संकेत, जाता डायरेक्ट पकड, डायरेक्ट पकड जा.
काय संकेत सोडलं उगाच.
पकडू का मी?
हा पकड.
नख मारणार का? संकेत इकडे पकड. इथे काका, इथे पकडा जरा. ये इथे या, ये.
इकडे घालायला टाका गाडीत.
काढली बाहेर.
फुकट त्रास. ये पिल्लू ये,
या. तुम्ही तुम्हीच आवाज द्या.
पिल्लू ये,
ते घाबरले ऍक्च्युली.
घ्या. हा, ये घ्या घ्या घ्या, आता घ्या, आता घ्या, घ्या घ्या, आता पकड पकड, हा पकड, चला टाकून द्या गाडी.
ये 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 पिल्लू ये.
यार सगळे घाण झाले भाई.
अरे बहुत प्यारी बिल्ली है.
आता गाडीत ठेवा. हा इकडचा मसाला डोसा आहे, त्याच्यावरती एवढ्या चटण्या. आणि हा हा दोघींसाठी आहे. मला वाटत नाही बघून खातील, पण खा तुम्ही. चटण्या तर बघ ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा चटण्या दिल्या. डेंजर.
बघा मस्तपैकी अकरा अकरा चटण्या दिल्यात, अकरा ही बारावी चटणी, सांबारा वेगळा. तर आता आम्ही निघालो आहे त्या हॉटेलमधून. तो मसाला डोसा खाऊन निघालो आहे. खूप डेंजर होता मसाला डोसा. एक डोसा दोन जण खाऊ शकाल असा आहे. जर म्हैसूर मसाला मागवाल तर एकदम काम भारी होऊन जाणार तुमचं. दोन माणसांमध्ये <laughs> एका डोस्यामध्ये तुमचं होऊन जाणार, पोट भरणार एकदम आरामात. आणि आता मस्त असा आळस आला आहे गाडी चालवायला, पण चालवणार. अराऊंड इथून आता तीन साडेतीन तास आहे, तीन साडेतीन तास आहे इथून गावात पोचायला. आता आता वाजले चार, होपफुली आपण सात वाजेपर्यंत पोचू. तर फायनली मी आता गावी आलो आहे आणि सध्या इथे हरिपाठ चालू आहे आमच्या मंदिरामध्ये. जस्ट मी माझी गाडी पार्क केले, तुम्हाला दिसत असेल नसेल, जस्ट मी गाडी पार्क केली आता. आणि हा आपला सिद्धेश भाई फुल एकदम आम रायडर गो. <laughs> सिद्धेश सकाळ सकाळी गाडी घेऊन आला इकडे. हे बघा किती वाजता पोचला भाई, सकाळी सव्वा पाचला पोचून.
सव्वा पाच पावणे दहाला आलो गावात.
तुझा आवाज नसेल जात एवढा नॉईस कॅन्सलेशनमुळे. अजून माझा दादा पण येणार आहे. ॲक्च्युली आता डायरेक्टली तुम्हाला भेटतो मी उद्या, कारण की आता सध्या एक उशीर तर नाही झाला आहे, बट खास काय करणार नाही. आणि आता मला खूप जास्त वैताग आला आहे त्याच्यामुळे. हां
फोन करा ड्रायव्हर.
नाही, त्याने मला फोनच नाही केला बा. आता मी गेलो थांबलो असतो मी मग.
हा, अजून चांगला तो म्हणला असते असते तुम्ही पोट आहे ना गाडी चालू.
तर आता आपण डायरेक्टली भेटूच उद्या. उद्या आमच्या गावामध्ये शिवज्योतचा प्रोग्राम आहे, तर डायरेक्टली उद्या सकाळी सात सव्वा सातला जायचं आहे बहुतेक प्रतापगडला ज्योत घेऊन. तर तेच उद्या शिवज्योतचा प्रोग्राम आहे, त्यासाठी मी स्पेशली मुंबईवरून इकडे आलो आहे. आणि सिद्धेशसुद्धा बाईक घेऊन तिकडे आला आहे. अरे बाबा आहेत म्हणजे एकदम ऑकवर्ड रिॲक्शन देतात मला बघून. तर ठीक आहे, तुम्हाला डायरेक्टली आता भेटतो मी उद्या. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.